नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK is OK या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपला जिल्हा या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याविषयी माहिती. पण व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर देखील करा, ज्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतील आणि माहिती देखील मिळत जाईल. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. एकूण 9 तालुके इथे आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी पहिला आहे खुलताबाद, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, सिल्लोड, गंगापूर, कन्नड, फुलंब्री, पैठण, वैजापूर असे 9 तालुके छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर पुढील रचना कशी झालेली आहे छत्रपती संभाजीनगरची हे आपण पाहणार आहोत. औरंगाबाद हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. शहरातील 52 दरवाजे व खिडक्या प्रसिद्ध आहेत. सद्यस्थितीतील यातील अनेक दरवाजे हे शेवटची घटका मोजत आहेत. औरंगाबादला जागतिक महत्त्व आहे. औरंगाबाद या शहराला महाराष्ट्राची पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखले जाते. औरंगाबादला राजतडाग, खडकी, फतेहपूर म्हणून सुद्धा ओळखले जाते. औरंगाबाद शहरातील दरवाजे पुढीलप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतील. Bhadkal gate, Makai gate, Delhi gate, Roshan gate, Paithan gate, Rangeen Darwaza, Katkat gate, Jafar gate, Barapula gate, Naubat gate, Hathi gate, Noor gate इत्यादी आहेत. सध्या काही दरवाजे हे इतिहास जमा झाले आहेत. एकूण 52 पैकी 21 दरवाजे व एक खिडकी उभी आहे. औरंगाबादचे विशेष असे की या शहराला 52 दरवाजे, 52 खिडक्या आणि 52 पुरे, बेगमपुरा, उस्मानाबाद इत्यादी होते. यानंतर आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर विषयीचा इतिहास. पैठण ही सातवाहन राजघराण्याची शाही राजधानी, तसेच दौलताबाद किंवा देवगिरी ही यादव घराण्याची राजधानी आधुनिक छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीत स्थित आहेत. इसवी सन 1308मध्ये इस्लामिक आक्रमक सुलतान अल्लाउद्दीन खलजीच्या कारकिर्दीत हा प्रदेश दिल्ली सल्तनतला जोडला गेला होता.
1327मध्ये दिल्ली सल्तनतची राजधानी दिल्लीहून दौलताबाद, सध्याच्या संभाजीनगरमध्ये, येथे वेडा महम्मद उर्फ सुलतान महम्मद बिन तुगलकांच्या कारकिर्दीत स्थानांतरित झाली, ज्याने दिल्लीच्या लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणावर दौलताबाद येथे स्थलांतर करण्याचे आदेश दिले. तथापि, मोहम्मद बिन तुगलक यांनी 1334मध्ये आपला निर्णय बदलला आणि राजधानी दिल्लीला परत नेली. 1499मध्ये दौलताबाद अहमदनगर सल्तनतचा एक भाग बनला. इथिओपियाचे लष्करी नेते मलिक अंबर यांनी अहमदनगर सल्तनतची राजधानी म्हणून सेवा बजावण्यासाठी आधुनिक संभाजीनगरच्या ठिकाणी 1610मध्ये खडकी नावाने नवीन शहर स्थापन केले. अहमदनगर सल्तनतचे मलिक अंबर यांच्यानंतर त्यांचा मुलगा फतेह खान यांनी नाव बदलून फतेहनगर केले. 1636मध्ये औरंगजेब, जो त्यावेळी दख्खन प्रांताचा मोगल व्हाईसरॉय होता, त्यांनी या शहराला मोगल साम्राज्यात जोडले. 1653मध्ये औरंगजेबाने शहराचे नाव बदलून औरंगाबाद केले आणि त्यास मुघल साम्राज्याच्या दख्खन प्रदेशची राजधानी बनविली. 1724मध्ये दख्खनचा मोगल गव्हर्नर निजाम असफ प्रथम पहिला मोगल साम्राज्यातून निघाला आणि त्याने स्वतःच्या असफजाही राजवंशाची स्थापना केली. 1763मध्ये हैदराबाद शहराकडे त्यांनी राजधानी हस्तांतरित होईपर्यंत संभाजीनगरला हैदराबादची राजधानी बनवले होते. ब्रिटिश राजवटीत हैदराबाद राज्य एक राजसत्ता बनले आणि 150 वर्ष ते तसेच राहिले. 1955पर्यंत छत्रपती संभाजीनगर हे हैदराबाद राज्याचा भाग राहिले. 1960मध्ये छत्रपती संभाजीनगर व मराठी भाषिक मराठवाडा हा महाराष्ट्र राज्याचा एक भाग बनला. औरंगाबाद शहर हे ज्या परिसरात वसलेले आहे त्याचा इतिहास सातवाहन या काळापर्यंत आढळून येतो. विक्रमादित्य राजाच्या काळातही या परिसराचा उल्लेख आहे. सातवाहनाच्या काळात खाम नदीकिनारी अनेक लहान मोठी खेडी होती. त्यापैकी एक असलेले खडकी हे आजचे छत्रपती संभाजीनगर मानले जाते आहे. सातव्या शतकात या गावाच्या उत्तरेस बुद्धलेणी व विहार खोदण्यात आले. नंतरच्या शतकामध्ये या गावचा राजतिलक किंवा राजतडाग म्हणूनही उल्लेख आढळतो. 14व्या शतकापर्यंत या परिसरात देवगिरीच्या महान हिंदू साम्राज्याचे सम्राट राजे कृष्णदेवराय यांच्या वंशजाचे यादवांचे राज्य होते. त्या काळात येथे फार मोठ्या प्रमाणात भरभराट झाली. देवगिरी या प्रदेशाचा सुवर्णकाळ तेथूनच होत गेला.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा पूर्वीचा औरंगाबाद जिल्हा होता. हा महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभागातील महत्त्वाचा जिल्हा आहे. जिल्ह्यातील मुख्य शहर छत्रपती संभाजीनगर आहे. येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, बीबी का मकबरा, पानचक्की, सिद्धार्थ उद्यान व प्राणी संग्रहालय याच जिल्ह्यात आहेत. हा भारताचा एकमेव असा जिल्हा आहे की ज्यात दोन जगप्रसिद्ध जागतिक वारसा स्थळ म्हणजेच अजिंठा लेणी व वेरूळ लेणी आहेत. जिल्ह्यातील पैठण हे शहर पैठणी साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. मोहम्मद तुघलकांनी दौलताबाद येथे आपली राजधानी वसवली होती. तसेच औरंगाबादचे वास्तव्य तिथे अधिक काळ होते. बीबी का मकबरा मोगल सम्राट औरंगजेबचा मुलगा मोहम्मद आझम शहा याने त्याची प्रिय आई दिलरुस बानो बेगम यांच्या स्मरणार्थ बांधले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ 10,100 चौरस किमी अंतरामध्ये आहे असून लोकसंख्या 27,01,282 2011च्या जनगणनानुसार आहे. शहरी भागात छावणी तर ग्रामीण भागात लासूर ही मोठी बाजारपेठ इथे आहे. 17वे शतक. इतिहासकारांच्या मते 1604 मध्ये अहमदनगरचा निजामशाह मुर्तुझा द्वितीय याचा मंत्री मलिक अंबर याने औरंगाबाद हे शहर वसवले होय. परंतु हे गाव पूर्वीपासूनच अस्तित्वात होते. मलिक अंबरने फक्त त्याचे नाव बदलून फतेहपूर ठेवले होते. 1634 मध्ये औरंगजेब या खडकी फतेहपूर शहरात दख्खन विभागाचा सुभेदार म्हणून आले. 1644 मध्ये तो आग्र्याला परत गेला. त्यानंतर 1681 मराठा साम्राज्याचा बिमोड करण्यासाठी मध्ये औरंगजेब पुन्हा या शहराला आला. 1707 मध्ये औरंगजेब याचे अहमदनगर येथे निधन झाले. औरंगाबाद शहराजवळ असणाऱ्या खुलताबाद तालुक्यात औरंगजेब याची कबर आहे. इसवी सन 1707 नंतर औरंगाबादचा ताबा हैदराबादच्या निजाम राजवटीकडे आला. 19व्या शतकामध्ये 1889 मध्ये औरंगाबादमध्ये पहिली कापूस प्रक्रिया गिरणी उभी राहिली. त्यात 700 जणांना रोजगार मिळाला. त्यानंतर या जिल्ह्याचे 20व्या शतकामध्ये निजाम राज्यात हैदराबाद गोदावरी व्हॅली रेल्वेची सुरुवात झाल्यानंतर इसवी सन 1900च्या सुमारास शहर आणि परिसरात अनेक जिनिंग कारखाने सुरू झाले. औरंगाबादला महाविद्यालय सुरू झाले आणि उच्च शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. शहरात पदवी शिक्षण घेतलेल्यांची संख्या वाढली.
उद्योग व्यवसायांना प्रारंभ झाला. 20व्या शतकामध्ये मध्यापर्यंत हैदराबाद संस्थानातही देशाच्या उच्च भागाप्रमाणेच स्वातंत्र्यासाठी चळवळ सुरू झाली होती. हैदराबाद स्टेट काँग्रेसच्या नेतृत्वाखाली लढा उभारला गेला. औरंगाबाद हे या लढ्याचे एक केंद्र बनले. हैदराबाद संस्थानच्या विलिनीकरणानंतर मराठवाड्यासह औरंगाबाद शहरही भाषिक आधारावर महाराष्ट्राशी जोडण्यात आले. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960ला झाली. त्या दिवशीपासून औरंगाबाद महाराष्ट्राचा एक भाग बनला. त्यानंतर या शहराचे नामांतरण कसे झाले ते आपण पाहूया. या शहराला औरंगाबाद हे नाव औरंगजेब या मुघल सम्राटाच्या नावावरून ठेवले गेले होते. यापूर्वी या शहराचे जुने नाव खडकी होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तत्कालीन औरंगाबाद शहराचे नाव संभाजीनगर व्हावे अशी अनेकदा मागणी केली होती. 29 जून 2022 रोजी औरंगाबाद शहराचे नाव बदलून संभाजीनगर करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात मंजूर झाला. त्यानंतर मुख्यमंत्री झालेले एकनाथ शिंदे यांनी 17 जुलै 2022 रोजी संभाजीनगर नावाचा विस्तार करून छत्रपती संभाजीनगर असे शहराचे नामांतरण केले. पुढे 24 फेब्रुवारी 2023ला नरेंद्र मोदी सरकारकडून सुद्धा औरंगाबाद या शहराला छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णयास मंजुरी देण्यात आली. तथापि यावेळी औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद विभाग, औरंगाबाद तालुका यांचे नामकरण करण्यात आले. त्यानंतर या जिल्ह्याविषयीची थोडीशी भूगोल, तापमान आणि पर्जन्यमानाची आपण माहिती पाहणार आहोत. भौगोलिकदृष्ट्या छत्रपती संभाजीनगर उत्तर अक्षांश 19.5347 तसेच पूर्वरेखांश 75.2354 या ठिकाणी वसलेले आहे. हे शहर चारही बाजूंनी टेकड्या आणि डोंगरांनी वेढलेले आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे असा जमिनीचा उतार आढळून येतो. अनेक लहान लहान टेकड्यांवर शहर वसलेले आहे. त्यामुळे शहरातून अनेक नाले वाहतात. ते दक्षिण नैऋत्येस वाहतात. शहराच्या उत्तरेस डोंगररांगा आहे. दक्षिणेसही डोंगर आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपाची काळी मृदा आहे, जिच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण अधिक आढळून येते. त्यानंतर तापमान पाहू. छत्रपती संभाजीनगरचे वार्षिक तापमान 9 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान असते. शहराला भेट देण्याचा आल्हाददायक काळ हा हिवाळ्यात ऑक्टोबर ते मार्च दरम्यान आहे.
या शहराचे पर्जन्यमान: पडत असलेल्या पावसापैकी सर्वाधिक पाऊस जून ते सप्टेंबर या काळात पडतो. साधारणपणे 9 ते 693 मिलीमीटर महिना हे पावसाचे प्रमाण असते. सरासरी वार्षिक पर्जन्यमान हे 725 मिलीमीटर असते. त्यानंतर शहरातील काही प्रतिष्ठित व्यक्तींची माहिती. या शहराचे महापौर नंदकुमार घोडेले, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, जिल्हाधिकारी सुनील चव्हाण. लोकसभा विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात संपूर्ण औरंगाबाद शहराचा समावेश होतो. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तीन जागा क्षेत्रात प्रामुख्याने आहेत. औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पश्चिम अशी या तीनही विधानसभा मतदारसंघाची नावे आहेत. ज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ संदीपान भुमरे, विधानसभा छत्रपती संभाजीनगर पूर्व अतुल सावे, विधानसभा छत्रपती संभाजीनगर मध्य प्रदीप जयस्वाल, विधानसभा छत्रपती संभाजीनगर पश्चिम संजय शिरसाट अशी या छत्रपती संभाजीनगर लोकप्रतिनिधींची नावे आहेत. या ठिकाणच्या विद्यापीठाविषयीची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन विद्यापीठे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि दुसरे जे आहे ते महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे विद्यापीठ मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या जिल्ह्यात असलेल्या शासकीय मान्यताप्राप्त संस्थांचा कारभार पाहते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेरूळ अजिंठ्यालगतच छत्रपती संभाजीनगर परिसरात एक मोठे शिक्षण ज्ञानकेंद्र उभारण्याची योजना आखली होती. प्रामुख्याने आधुनिक शिक्षणापासून वंचित राहिलेल्या समाजातील बहुसंख्यकांसाठी हे नियोजन होते. छत्रपती संभाजीनगर शहराजवळच्या भागाचे नागसेनवन असे नामकरण करून तेथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद महाविद्यालयाची स्थापना त्यांनी केली. याच परिसरात भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठवाडा विद्यापीठ स्थापन करण्यात आले. पुढे नामांतरणाच्या लढ्यानंतर शरद पवार मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र शासनाने मराठवाडा विद्यापीठ यांचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे केले. या विद्यापीठाच्या परिसरामध्ये 16व्या शतकातील पहाडसिंग याने बांधलेले सोनेरी महाल आहे. त्यासोबत फुटा मकबरा व काही जुन्या वस्तू आहेत. महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ हे छत्रपती संभाजीनगर एक राज्य विद्यापीठ आहे. महाराष्ट्र राष्ट्रीय कायदा विद्यापीठ अधिनियम 2014च्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारद्वारे 2017मध्ये स्थापन करण्यात आले. हे मुंबई व नागपूरनंतर राज्यातील तिसरे आणि अंतिम राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहे. हे भारताच्या 21व्या क्रमांकाचे राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची अर्थव्यवस्था आपण पाहणार आहोत. गुजरात आणि सिंधमधील व्यापारी ठाण्यांना दक्षिण भारताच्या व्यापारी केंद्राशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग छत्रपती संभाजीनगर जात होता. याच मार्गावर महत्त्वाचा थांबा म्हणून छत्रपती संभाजीनगर विकसित झाले असावे असे मानता येते. शहरात गुजराती व्यापारी समाजाचे वास्तव्य ऐतिहासिक काळापासून आहे. कापूस, लोकर आणि वनस्पतीजन्य तेलांचा व्यवसाय इथे ऐतिहासिक काळापासून चालतो. कापूस आणि रेशमी यांच्या एकत्रीकरणातून तयार झालेले हिमरू नावाच्या वस्त्रप्रकारासाठी छत्रपती संभाजीनगर ओळखले जाते. पैठणी या नावाने आजही लोकप्रिय असलेल्या रेशमी कापडांचे उत्पादनही छत्रपती संभाजीनगर परिसरात मोठ्या प्रमाणात होते. पैठणी या छत्रपती संभाजीनगर जवळच्या गावाच्या नावावरूनच या प्रकाराचे नाव पडले. हिमरू शाली आणि पैठणच्या व्यवसायाची कालोघात बरीच पडझड झाली असली तरी औरंगाबाद सिल्क मिल्स आणि स्टँडर्ड सिल्क मिल्स सारख्या उद्योगामध्ये आजही रेशमी आणि हिमरू वस्त्रांचे उत्पादन चालते. छत्रपती संभाजीनगरमध्ये औद्योगिक वसाहती 1970च्या दशकात सुरू झाल्या. त्यानंतर वाहतुकीविषयी माहिती पाहणार आहोत. हवाई वाहतूक. छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे चिकलठाणा येथे स्थित आहे. येथून हैदराबाद, दिल्ली, उज्जैन, उदयपूर, मुंबई, जयपूर, पुणे आणि नागपूरसाठी विमानसेवा उपलब्ध आहे. 2008पासून हज यात्रासाठी विमानसेवा उपलब्ध झाली आहे. सद्यस्थितीत विमानतळाच्या इमारतीचे नवीनीकरण करण्यात आले आहे. विमानतळ औरंगाबाद शहराच्या मध्यवर्ती बसस्थानकापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर रेल्वे वाहतूक. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन कोड किंवा स्टेशन कोड AWB हे दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या सिकंदराबाद मनमाड ब्रॉडगेज लोहमार्गावर असलेले एक रेल्वे स्थानक आहे. छत्रपती संभाजीनगरपासून नांदेड, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, शिर्डी, नागपूर, नाशिक, पुणे, अमृतसर, अंबाला, निजामाबाद, कुर्नूल, रेणिगुंटा, विशाखापट्टणम, इरोडे, मदुराई, भोपाळ, ग्वालियर, बडोदरा, चेन्नई, तिरुपती, रामेश्वरम, अहमदाबाद आणि राजकोटपर्यंत रेल्वे सेवा उपलब्ध आहे. त्यानंतर आपण रस्ते वाहतूक पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र आणि इतर राज्यात विविध प्रमुख शहरे रस्त्यांनी जोडले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 हा शहरातूनच जातो. जालना, पुणे, अहिल्यानगर, नांदेड, नागपूर, बीड आणि मुंबई ही शहरे रस्त्याने जोडलेली आहेत आणि हा मार्ग सध्या राष्ट्रीय महामार्ग मानक 4 लेन रोडमध्ये बदलविण्यात जात आहे. नवीन नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई एक्सप्रेस हायवे देखील विकसित केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर येथून शिर्डी येथे जाता येते. रस्त्यांचे अंतर हे 85 किमी एवढे आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील प्रेक्षणीय स्थळे आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सिद्धार्थ उद्यान व प्राणी संग्रहालय, घृष्णेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग, बीबी का मकबरा, औरंगाबाद लेणी, पानचक्की, सोनेरी महाल, अंतूर किल्ला, गौताळा अभयारण्य, पितळखोर लेणी, खुलताबाद व्हॅली आणि सेंटर, व्हॅली ऑफ सेंटर, दरवाजे, हिमायत बाग, खंडोबा मंदिर, म्हैसमाळ, संत ज्ञानेश्वर उद्यान, पैठण, जायकवाडी धरण, पक्षी आणि अभयारण्य. इथे अंदाजे 1500 सुफी संतांना दफनविण्यात आलेले आहे. देवगड दत्ताचे देवस्थान. मुघल शासनकाळात औरंगाबादला 4 मुख्य व 9 इतर दरवाजे होते. यातील पैठण गेट आणि रोशन गेट प्रसिद्ध आहेत. त्यानंतर Prozone mall, D Mart mall, Reliance mall आणि हॉस्पिटल्स, ज्यामध्ये घाटी मराठवाड्यातील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय. या ठिकाणी विदर्भ खानदेशातील रुग्णही उपचारासाठी येतात. तसेच अद्ययावत सुविधा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून उपचार पद्धती केली जाते. छत्रपती संभाजीनगर येथील काही प्रमुख नद्या आपण पाहणार आहोत, काही किल्ले पाहणार आहोत. त्यानंतर नद्यामध्ये कोम नदी, खेळणा नदी, गिरिजा नदी, गोदावरी नदी, चंदन नदी, नागद नदी, बुधना नदी, शिवना नदी अशा 8 प्रकारच्या नद्या प्रमुख या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर प्रमुख काही किल्ले व दुर्ग आपण पाहणार आहोत. फरदापूर सराई, वेताळगड, वेताळगडवाडीचा किल्ला, तलतम जंजाळा, वैशागड, सोतोंडागड, अजिंठा सराई, अजिंठा, अंतूर, लोंजा महादेवटाक किल्ला, पेडका, लहुगड, देवगिरी किल्ला, भांगशीगड अशा प्रकारचे काही किल्ले व दुर्ग तुम्हाला छत्रपती संभाजीनगर येथे पाहायला मिळतात. अशा प्रकारची छत्रपती संभाजीनगर येथील माहिती आपण पाहिलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, आपला जिल्हा यामध्ये जर आपण खुश असाल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर करा. मोठ्या प्रमाणात सर्व मित्रांना याची माहिती पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सबस्क्राईब करा. मोठ्या प्रमाणात तुमच्या मित्रांना देखील चॅनलबद्दल सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर प्रतिसाद द्या, जेणे आमचाही उत्साह वाढत चालेल. Thank you for watching. नमस्कार, धन्यवाद.